नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अखेर GR आलेला आहे. 5 रुपये अनुदान प्रति लिटर शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर यासाठी कोणते कोणते शेतकरी पात्र असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो, सुरू करूया. बघा, राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर रुपये 5 अनुदान देण्याबाबत. तर मित्रांनो, 5 रुपये जे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे हे कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आपण सविस्तर या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण बघतोय, म्हणजे कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. उपरोक्त अनुदान योजना राबवताना पुढील अटी व शर्ती विहित करण्यात येत आहे. तर अटी व शर्ती आपण बघतोय. या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील. DBT करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी एअरटॅग संलग्न असणे आवश्यक असेल. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था दुग्ध, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावी. मित्रांनो, ही अट अशी आहे, तुमचं जे पशुधन आहे त्याचं एअरटॅग झालेलं पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर त्याची पडताळणीसुद्धा दुग्ध विकास अधिकारी करणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते अनुदान मिळणार आहे. सदर अनुदानाची रक्कम समान 3 हप्त्यामध्ये 10 दिवसाचा देय अदायगी कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांना देणे बंधनकारक राहील. त्याची प्रत आयुक्त दुग्ध विकास यांना सादर करण्यात यावी. त्यानंतर मित्रांनो, आयुक्त दुग्ध विकास यांनी शहानिशा करून योजनेच्या अनुदानाची अंतिम अदायगी करण्यात यावी. उपरोक्त योजनेची नियमित तपासणी करण्यासाठी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास आवश्यकतेनुसार कार्यवाही करतील. या योजनेमध्ये कोणत्याही सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत अनियमितता झाल्याचे आढळून आल्यास संबंधित संघ प्रकल्पावर कायदेशीर कारवाई करून अनुदानाची रक्कम व्याजासह वसूल करण्यात येईल. सदर अनुदान परराज्यातून संकलित होणाऱ्या दुधास लागू राहणार नाही. सदर अनुदान योजना केवळ राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना लागू राहील. योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांकडील दुधाळ जनावरांची नोंदणी महाराष्ट्र राज्यात भारत पशुधन पोर्टलवर असणे बंधनकारक राहील. शेतकऱ्यांचे आधार लिंक, बँक खात्याची पशुधनाची भारत पशुधन पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. उपरोक्त अटी व शर्तीची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांची राहील.
तर मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, तुमच्याकडे जे पशुधन आहे मित्रांनो त्याची जी नोंदणी आहे भारत सरकारचं जे पोर्टल आहे मित्रांनो त्याच्यावरती झालेली असणं बंधनकारक आहे. आता यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची नोंदणी झालेली नसणार आहे, त्यामुळे त्यांना त्याचा फायदा घेता येणार नाही. तर मित्रांनो, सरकारने या ठिकाणी ही गोष्ट लागू तर केली, परंतु बरेच शेतकरी यापासून वंचित असणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली त्याच शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे आणि नवीन शेतकरी नोंदणीसुद्धा करू शकतात त्या पोर्टलवरती जाऊन. परंतु ज्या शेतकऱ्यांची नोंदणी नाही ते शेतकरीसुद्धा अजूनही नोंदणी करू शकता. त्या पोर्टलची जी लिंक आहे मित्रांनो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, त्या पोर्टलवरती जाऊन त्या लिंकला ओपन करून तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी करू शकता. ठीक आहे. तर हा पूर्ण GR जर तुम्हाला हवा असेल तर त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही पूर्ण GR download करून वाचू शकता मित्रांनो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती, 5 रुपये प्रति लिटर अनुदान दुधाला मिळणार आहे त्या संबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.